नमस्कार मंडळी, आणि आता सकाळी पाच वाजलेत आणि कालच्या एकादशी होती आणि आज आहे बारशी. तर आम्ही आज परत एकदा चिंबोरी पकडायला चाललो आहोत आणि आज आम्ही नवीन स्पॉटला चाललो आहोत, प्रतीकच्या मित्राच्या तिकडे, मित्राच्या गावी.
मित्रांनो, आपण काही टायमापूर्वीच आता आपण स्पॉटवर पोहोचणार आहोत. मग बघूया, आल्या काय म्हणतात, कोणी पगोल्या म्हणतात आणि आम्ही ट्रॅप सुद्धा आणलेले आहेत. तर पाहूया पुढं कसं काय आता आपण त्याला ते मच्छी वगैरे बांधून ट्रॅप पाण्यात टाकूया आपण.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत प्रतीकच्या मित्राच्या गावी आणि प्रतीकच्या मित्राचं नाव आहे अर्जुन आणि ह्याचं काय नाव? दिवेश. आणि हा दिवेश अकरावीला आहे, कॉलेजला जातो. आणि आता आपण पगोल्यांना घास बांधत आहोत. चला, हा आपल्यासोबत काय नाव विसरलो, हां दिवेश आणि मेरा भांजा प्रतीक ठाकूर. चला आपण चाललो आहोत आणि ही आमची गँग पुढे चालले. कुठं?
हवं कोपऱ्यात हो.
अरे बापरे, गेला. एक नंबर रे. चिंबोरं दाखवलं. ह्यांच्याकडं जामच चिंबोरी आहेत, आपल्याला जाम भेटतील बहुतेक असं वाटतंय. दर्यान मासानी घरान भरोसा करतो.
परफेक्ट ठीक पाहिजे हो.
हा अरे हो, आपली खाडी सेफ आहे रे. इकडे अजिबात चालता पण येत नाही आपल्याला. इकडं फुकटच्या नाही चिंबोऱ्या भेटत, म्हणजे घाम काढतील चिंबोऱ्या.
हा मित्रांनो, पाय दुखले चालून चालून आता. तर मंडळी आता पोचलोत असं वाटते, कारण ही थांबलीत सगळे आणि प्रतीकने रस्ता दाखवला आपल्याला इकडचा. आणि दिवेश आणि अर्जुन ते दोघं दुसऱ्या स्पॉटवर गेलेत.
तिकडे करता करता करू ना त्या
नाही, तिकडे किती लागतील तुला काय?
ते दोघं तिकडे पगोळ्या टाकून आपल्याला इथेच भेटायला येणार.
तिकडे टाकून हे नाही आपण पन्नास पगोल्या एवढ्या ह्याच्यानं टाकले.
नाही, तिकडे जाऊ आपण, तिकडे सगळं लागतील का?
टाकू ते हो ना.
नाही, प- शक्यतो आपण एकाच ठिकाणी टाकू मग,
हम्म.
म्हणून सांगतो तिकडं चार न्या, इथं टाकू चार असं इथपर्यंत.
म्हणजे जायला नको.
टाकू तिकडे नाही पाच एक.
हं.
तर हे करायला लागतील काय, रस्ता बांधायला लागतील.
हम्म. नुसते दिले. इकडे रस्ता जास्त नको, तिकडे रस्ता पाहिजे. तिकडे जाम पाणी येतं. तिकडे आम्ही पोहत पोहत काढले सगळ्या पगोल्या.
मला पळवू नको म्हणजे झालं.
तुम्ही झाडा चढा.
अरे एवढं नाही पाणी चालणार, एका दिवशी बारशी आहे ना, मोठं उदाहरण आहे.
तर मंडळी आता आपले ट्रॅप जॉईंट करून झालेत आणि आता ते वेगवेगळ्या जागेवर सेट करायचे आहेत. बघू आपण सेट करूया आता. अजून पाणी तर आलेलं नाही. प्रतीक जाम मेहनत करायला लागते काय?
मी आलो तर घेऊन, तू जा तेवढंच घेऊन येते
हा मग
हा
तुम्हाला देतो, तुम्ही खाली परत नको वरती.
तुझ्या पार्टी लागून उगीच मोबाईल आणला हो इकडं. हा मोबाईल
हा, काय ते खायचं आहे काय ते करायला लागतं.
मोबाईल आणून फसलो रे. पाणी भरलं तर मला झाडावर बसायला लागल. हा
मग काय झालं, भरती गेली ना का मग ये.
प्रदीपच्या पाटणीचा काना बहुतेक मोडला असेल. मंडळी खूप मोठी खाडी आहे यांची आणि इकडं उभं राहायला पण जागा नाही. जसं आपल्या बापड्यातल्या खाडीत बांध आहे तसं इकडं काहीच नाही आहे, पूर्ण चिखलातच उभं राहायला लागतंय.
नंतर उचलत आला.
मित्रांनो, दिवेशनी आणि अर्जुननी एवढी चिंबोरी आणली
पहिल्या पालवाची चिंबोरी,
पहिल्याच पालवात. यांच्या खाडीत भरपूरच भेटतात, <laughs> यांच्याकडे भरपूरच भेटतात.
त्याच्या तोंडावर स्माईल बघा.
मित्रांनो, आपण एक ट्रॅप काटून बघत आहोत मूर्ताचा.
पहिला मुहूर्त होता.
दिवेशने आणि अर्जुनने भरपूर आणली चिंबोरी. एवढी चिंबोरी आता तर ट्रॅप बघून बघूया आपण, नुसता वर उचलून.
परत पाय दिलाय वाटतं.
अरे वा, दोन तर आहेत.
मी घेण्या
नाही नाही राहू दे राहू दे, ठेव तिथेच.
असं
ठेवू आणू नको.
हा नको, काय करायचं घेऊन येऊन, नाही ठेव दे.
दोन आहेत.
व्यवस्थित लाव.
ते आलेली पण घालवशील नाही तर. ती दोरी बघ खाली गेली त्याच्या. दोन मिळालीत,
काय करू, टाइमपास
करायला आहेत ना चिरणी.
मस्त
हा ह्या ट्रॅपिंगसाठी एक नंबर आहे. ती एक आहे इकडे एक दिले.
उचल बाबू, ओढू नको.
आतमध्ये जा. इथंच आहे हो.
त्याचं काम नाही.
हो हो हो
वाढलेत का?
कमी झाला.
कमी झाला.
कमी कसा काय झाला? अरे घास पण गेला.
गेला घास घेऊन.
मोठं होतं ते राहिलं, छोटं गेलं ना.
बारीक गेलं.
हा छोटं गेला, त्याला हे आहे रे नेमकं ते बघ त्याला.
हां बारीक गेलं. एवढा पण निघाला तो.
हे मोठा आहे हो, हे बघ फाटलं फाटलंय ते.
मग तिथनंच निघाला.
हा
काय होतं
हे खालीच ठेवली.
पुढं जा, जा पुढं, पाय फिरव अजून पुढं जा. तिकडं नाही रे, इकडं जा ह्या बाजूला. हा जा तिथनं असं सरळ पुढं.
नीट करू काय टाकली
तिथं हे होती ना मस्त.
प्रतीक बघू आता खराडे आहे काय. हाय दोन भेटली.
खराड्या ना काय ना.
साईज एकच आहे सगळीकडे नाही चिंबोऱ्याची, पण भारी भेट.
दे थोडी विसलून दे ती.
एक नंबर लोकेशन आहे. सोनाली हे गवत नसेल ना बांधायला?
हे बघ इकडं इकडं चिखल आहे अरे या.
घरी जाऊन बघू.
पण पाहिजे तसं तोडून धुवून ठेव, म्हणजे त्याच्यानं आपण ह्या
थांब रे अर्जुन कुठं चालला?
चला ते तिकडचं काढून यायचं.
दिवेशने परत एकदा एवढ्याच आणलेल्या आहेत चिंबोऱ्या.
ठीक आहे ठीक आहे.
ये तो कोण गेला
पोवाला गेला. आणि दिवेश आता आपला ट्रॅप काढत आहे.
बाबू? खाली जा पाण्यात,
दिवेशच्या हाताला चिंबोरी जाम आहेत, हे चार पाच येतील असं वाटतंय.
तिकडंच न्यायचा डायरेक्ट. काय आता घेऊन येतोय
काय दिवेश आय खाली एक नाही,
आईला त्या हाताला काय नाही,
दिवेशच्या हाताला चिंबोरी काहीच नाही भेटली.
काय घेऊन जाता पुढं.
ते कुठं आहे प्रदीप? इकडे टाकले.
मित्रांनो, चांगलीच खाडी आहे ही, मेहनत भरपूरच करायला लागते चिंबोऱ्यांसाठी. दिवेश आता फेल नाही हो गेली पाहिजे ट्रॅप.
पायाने बघ.
पायाने बघ. हाय, मिळाले मिळालं. अरे वा, एक भेटलं. तिकडं पगोला ना मस्त भेटले रे तुम्हाला.
हे काय सावकाश जा.
एक आहे, एक आहे, एक.
रशी कुठे आहे?
रशी कुठं आहे रे?
त्याला बांधले बघ खाली याला.
खाली बांधले ते. खाली खाली खाली.
खाली उतर थोडं.
खाली उतर, पायाला लागेल बघ.
फेरी काय नाही.
आणि मधीन ठेवली असेल रे, भेटली असली ना.
हे नांगा नाही घातलं, भीती वाटते.
परत एकदा दिवेश मारा करत आहे. हाय हाय हाय, ते चिनकट. तीन आले,
काय तू
तीन भेटले, तीन.
अशी एकदम छोटी रशी आहे.
अशी स्वतःना पण व्हिडिओ काढ, त्याच्यामध्ये एडिट कर.
अरे पाय फिरव खाली.
कॅब गायब झाला.
आता पाऊस चालू झाला आहे आणि यामध्ये आपला एक ट्रॅप हरवलेला आहे आणि दिवेश तो शोधत आहे.
यात झाला गायब. हे बघ, तेच म्हणणं आहे आता.
प्रतीक मुलं दिवेशला शिक्षा झालेली आहे फुकटची.
आग लावली.
भेटला? जा शोध आता प्रतीक.
प्रतीक थांब थांब करतोय बस, त्याला नाही रस्ता माहित नाही काय.
फोन ठेवा, फोन भिजल.
अर्जुननी कमाल केली. तर चला मंडळी, आता आपले ट्रॅप आणि पगोल्या काढून झालेल्या आहेत आणि आपण आता घरी चाललो आहोत. आज खूपच चिखलामधून मेहनत झाली, पण आपल्याला चिंबोऱ्या मिळाल्या. मित्रांनो, पगोल्यांशी आलो आहोत. आता मस्तपैकी पॅकिंग चालू आहे पगोल्यांची. व्यवस्थित धुवून बांधून ठेवायला लागतात.
मित्रांनो, आजचा आमचा हा चिंबोऱ्यांचा पाऊस.
आया आया चिंबोरी बघ.
पाऊसच पाऊस, चिंबोऱ्यांचा पाऊस. जाऊ दे.
ए, ए.
या चिंबोऱ्या फक्त आपल्याला पगोळ्यांमध्ये मिळाल्या आहेत, अजून ट्रॅपमधल्या चिंबोऱ्या आपण काढलेल्या नाहीत.
यातून काढ.
ती फ्रॉक अटकले पलटी कर तिला.
चिंबोऱ्या चिंबोऱ्या.
आया मामा हे बघ चिंबोरी बघ या.
ए गप, गोंगाट नको घालू.
जपतो.
आणि या आहेत आपल्या ट्रॅपमधल्या चिंबोऱ्या.
आता काढूच नको देऊ.
आता चिंबोऱ्या ट्रॅपमधून काढत आहोत आपण.
समजलं? मग तू माझे उद्धार एक नंबर करणार.
तू घेतो ना तू.
बाप्पा बारकी पण आहे.
तू लाव आता.
मी ना खाणार, मी मोठे मोठे.
खाली कर पहिले.
बाट तू तुला काय केलंस?